गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे गुंडी. मनुली, आतून गुंडी आण जरा. आजीनं धार काढता काढता गोठ्यातून आवाज दिला. गुंडी म्हणजे? अगं गुंडी म्हणजे छोटा तांब्या, हा बघ इथं ठेवलाय, असं आजोबांनी त्यांच्या हातातलं भांडं दाखवलं. ते आजीला देत मनू म्हणाली, तांब्या म्हण ना मग, असं कसं कळणार? हो बाई, लक्षात आलं नाही माझ्या, मी माझ्या सवयीनं गुंडी म्हटलं. आजी, तू माझ्या फ्रॉकच्या बटनाला सुद्धा गुंडी म्हणतेस आणि आता या तांब्याला सुद्धा गुंडी म्हणालीस, असं कसं ग? गोंधळच आहे बाई सगळा. अगं पुन्हा तेच सांगते मी, मराठीतले काही शब्द वेगवेगळ्या अर्थानं वापरतो ना आपण. पण हे फारच विरोधी होतंय हां आजी. असेलही, पण तुला असे बरेच शब्द ऐकायला मिळतील गावात. आता हेच बघ ना, आपल्या प्रत्येकाच्या घरी जी शिलाई मशीनला जी दोऱ्याची रीळ लावतो ना आपण, त्याला सुद्धा दोऱ्याची गुंडी म्हणतात बरं का. पण तू कधी कधी त्याला गुंडा असंही म्हणतेस आजी. अगं हो, मोठा दोरा असेल तर किंवा लोकर असेल तर त्याला लोकरीचा गुंडा म्हणतात आणि दोऱ्याची गुंडी. अच्छा, असं आहे होय. मग गुंडा म्हणजे तर हिंदीमधला चोर असं सुद्धा होतं ना ग आजी? अगदी बरोबर. मग तसं असेल तर गुंडी म्हणजे चोराची बायको झाली, गुंडा आणि गुंडी असं म्हणून लॉजिक लावलं. यावर मात्र आजीला हसूच आवरेना. अगं मनुल्या, कसं ग तुझं डोकं चालतं? प्रत्येक वेळी शब्दशः असं होत नसतं. म्हणजे काय? म्हणजे एकतर दोन भाषेतल्या शब्दांची अशी जुळवाजुळव करायची नसते. प्रत्येक भाषेत एखाद्या शब्दाचा अर्थ सारखाच नसतो, तो वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या अर्थानं वापरला जातो बरं का. आणि हो मनू, गुंडी हे मुलीचं नावसुद्धा असतं बरं का, म्हणजे टोपण नाव असू शकतं. म्हणजे मलाच लहानपणी अगं सगळेजण गुंडी म्हणायचे. आजी जरा लाजतच म्हणाली. अगं बाई, म्हणजे तू माझी गुंडी आजी झालीस की, मनू हसायला लागली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.